नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokniti. 2024चे लोकसभेचे निकाल अक्षरशः भारताच्या इतिहासामध्ये, लोकशाहीच्या इतिहासामध्ये इतके आश्चर्यकारक आहेत, कारण की त्याचे इतके वेगवेगळे पैलू आता समोर येत चाललेले आहेत. म्हणजे ज्यांना पूर्णपणे हे सरकार हटवावं असं वाटत होतं त्यांना ते हटवता नाही आलं. दुसरीकडून ज्यांना 400 पारचे स्वप्न पडले होते त्यांचे ते स्वप्न भंगलं. तिसरीकडून एक असा त्याला त्यातल्या त्यात आपण तटस्थ म्हणूया त्या वर्गाचं सगळ्यांचं, आणि हे थोडं आश्चर्यकारक आहे पण सगळ्यांचं असं म्हणणं होतं की विरोधी पक्ष बळकट पाहिजे, विरोधकांना सत्ता पाहिजे असं कोणी म्हणत नव्हतं बरं का. तटस्थ वर्ग म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की विरोधी पक्ष बळकट पाहिजे, आणि बरोबर मतदारांनी ते नेमकं करून ठेवलेलं आहे. Congress ला सलग 2 निवडणुका विरोधी पक्ष नेतेपद पण मिळू नये अशी परिस्थिती आणली होती आणि आता त्यांना 99 जागा देऊन अपरिहार्यपणे सत्ताधाऱ्यांनी कितीही कशाही पद्धतीचं कुटीलपणा करो पण त्यांना विरोधी पक्ष नेतेपद देणं भाग आहे. आता मी जे म्हणतोय ते असं की खरं तर काय सांगावं, म्हणजे हे नेमकं कोणी सल्ला दिला असेल? Congress नी, Congress संसदीय पक्षांनी, CLP Congress legislative party, Congress संसदीय पक्षांनी बैठक घेऊन राहुल गांधींना त्यांचा नेता निवडलं. बरं, इथं थांबलं असं तरी विषय नव्हता, त्यांनी असं पत्र दिलेलं आहे तेव्हाच्या, आता सध्या प्रोटेम स्पीकर, आता हे तुमच्यासमोर Video येईल तेव्हा सभापती पदाची निवडणूक चालू असणार आहे आणि लगेच थोड्या वेळामध्ये तो निकाल पण येईल. प्रोटेम स्पीकर असलेले भर्तृहरी महताब यांच्याकडे ताबडतोब पत्र दिलं की यांना विरोधी पक्ष नेता म्हणून कसं निवडावं. प्रोसिजर, प्रक्रिया जी काही आहे नियमाप्रमाणे ती होईल, पण शक्यता अशी दिसते आहे आताच की राहुल गांधी प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेतेपदी असतील लोकसभेमध्ये. मी म्हणतोय ते नेमका हाच मुद्दा. काळानं सूड उगवला म्हणावं का लोकशाहीमध्ये हे काय तुमच्यावर जबाबदारी येऊन पडली म्हणावं. राहुल गांधी यांच्या डोक्यावरती विरोधी पक्ष नेतेपदाचं ओझं ठेवण्याची कल्पना नेमकी कोणाची? Congress नी खरं तर दुसरं कुठलं नाव समोर केलं असतं स्ट्रॅटजी धोरणाचा भाग म्हणून, बाकीच्या सगळ्या इंडिया आघाडीतल्या पक्षांना विचारून सर्वसंमतीने कोणीतरी त्यातल्या त्यात थोडासा तेज तर्रार, त्यातल्या त्यात तरुण असलेला एखादा नेता जर समोर केला असता तरी एक वेळ भागला असता. राहुल गांधींना प्रत्यक्ष समोर करून जी एक अडचण, जी खरं तर राहुल फक्त Congress पुरतीच होती, Congress चे ते नेते होते, त्यांच्या ज्या काही चुका असतील त्याचा तोटा फक्त Congress ला भोगावा लागायचा. आता तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणजे जी सगळी आघाडी केलेली विरोधी पक्षांची, त्या सगळ्यांना तुमच्या चुका आता भोगाव्या लागतील. आणि मी ओझं का म्हणतोय त्याचे 2-3 कारणं फक्त मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे, बरं हे मी माझ्या मनानं सांगतोय असं नाही, 2004 ते 2024 ही 10-20 वर्ष, 10 वर्ष सत्ता आणि 10 वर्ष विरोधात, या 20ही वर्षाच्या कारकिर्दीमध्ये राहुल गांधी खासदार होते. 20 वर्ष ते खासदार आहेत आपल्या लोकसभेमध्ये. त्यांना एकदाही चटकदार महत्वाचं मुद्देसूद असं भाषण करता आलेलं नाही, एकदाही नाही.
राहुल गांधी काहीतरी भावनिक पातळीवरती बोलतात किंवा नुसतं काहीतरी इकडं तिकडचं बोलतात किंवा अचानक उठून निघून जातात, त्यांच्यामध्ये सातत्यच नाही, चिकाटीच नाही. मी हे ओझं का म्हणतोय, त्याच्यातलं राजकीय भाग हे 2 मिनिटं बाजूला ठेवा, भाजपला काय वाटतंय, Congress ला काय वाटतंय, सगळं बाजूला ठेवा. तुम्ही तटस्थपणे जेव्हा लोकसभेचं कामकाज बघता, तुमच्यापैकी ज्यांना रस असेल त्यांनी आवर्जून हे कामकाजामध्ये विशेषतः ही भाषणं चालू असताना बघत जा. तुम्हाला एक सुद्धा भाषण सापडणार नाही राहुल गांधीचं पूर्ण 20 वर्षाच्या कारकिर्दीत पूर्णपणे, म्हणजे अर्धा भाग तुम्ही सत्तेमध्ये होता, अर्धा वेळ 10 वर्ष, 10 वर्ष तुम्ही विरोधात होता. म्हणजे तुम्हाला सत्तेत असताना पण ती चमक दाखवताना आली, विरोधात जास्त संधी असते तीही चमक तुम्हाला दाखवताना आली. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो त्याच्यात. म्हणजे राहुल गांधींनी मोदींना कशी जाऊन मिठी मारली आणि ते डोळा कसा मारला ते जाऊ द्या, त्याच्यावर फार चर्चा झाली. एक इतका साधा मुद्दा आहे, म्हणजे मी ओझं का म्हणतो, हे विरोधी पक्ष नेतेपदाचं ओझं राहुल गांधींना, त्याचं ओझं हा शब्द मी पुन्हा पुन्हा का वापरतो ते तुमच्या लक्षात येईल. 2000 काहीतरी 18ची गोष्ट आहे, म्हणजे कोरोनाच्या आधीची, आणि त्याच्यामध्ये बँक डिफॉल्टर, बँकेमध्ये ज्यांनी NP बुडवलेले आहेत पैसे, त्यांच्या सगळ्यांची यादी जाहीर करा म्हणून काहीतरी तावातावानं मुद्दा राहुल गांधींनी उपस्थित केला. राहुल गांधी तेव्हा मागच्या बाकावरती बसायचे. त्यांना उत्तर देण्यासाठी म्हणून जेव्हा तेव्हाचे राज्यमंत्री असलेले अनुराग ठाकूर पुढे आल्याच्यानंतर त्यांनी आक्षेप घेतला की मंत्री का उत्तर देत नाही, राज्यमंत्री कशामुळे. आता इथे राहुल गांधीची कोंडी त्या चातुर्यात कशी झाली तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सत्ताधाऱ्यांकडून जेव्हा त्यांना फाडकन तोंडावरती हा प्रतिवाद आला की तुमच्याकडचा जो बोलतो आहे त्याचं जे स्टेटस असेल त्याच्या पद्धतीनं समोरून उत्तर मिळेल. पहिल्या बाकावरती तेव्हा सोनिया गांधी बसत होत्या, मल्लिकार्जुन खडगे बसत होते, सभागृह तेव्हा नेते होते तेव्हाचे ते लोकसभेमध्ये. त्याच्यानंतर जे काही ज्येष्ठ सगळे आहेत ते तिथं समोर बसत होते. राहुल गांधी समोरच्या बाकावर बसत नव्हते, मागच्या बाकावर बसत होते. सत्ताधाऱ्यांनी तेव्हा सांगितलं की जर तुमच्या मागच्या बाकावरच्या कोणी प्रश्न विचारला असेल तर आमच्याही मागच्या बाकाचा म्हणजे दुसऱ्या नंबरच्या बाकावरचा मंत्री त्याला उत्तर देईल. यांच्याकडे काहीच उत्तर नाही त्याचं. एक प्रत्यक्ष भाषणामध्ये अनुराग ठाकूर यांनी इतक्या चिंध्या करून टाकल्या राहुल गांधींच्या मुद्द्याच्या की जी यादी ओपन आहे सगळ्यांसाठी, त्यांच्या त्या वेबसाईटवरती खुली ठेवलेली आहे आणि ती यादी राहुल गांधी संसदेमध्ये उभं राहून जबाबदार विरोधी पक्ष नेते असताना अधिकृतरित्या संसदेचा वेळ खाऊन मागतायत कशासाठी, की जी उपलब्ध आहे, जी माहिती सगळ्यांना माहिती आहे ती यादी द्या म्हणून राहुल गांधी प्रश्न उपस्थित करायला आले. ह्याच्यावरती काहीही खुलासा म्हणा, काहीही वक्तव्य सुद्धा Congress च्या कोणाला करता नाही आलं, विरोधी पक्षाला करता नाही आलं. आता हा जो चतुरपणा असतो, हे जे काही अवधान सांभाळावं लागत असतं, तुम्ही मुद्दे कुठले उपस्थित करताय, तुम्ही बोलताय काय तिथं, तुम्ही ती संसदीय आयुध वापरताय कशी, आणि ह्याच्या बाबतीमध्ये राहुल गांधी, आत्ताच तुम्हाला मी उदाहरण सांगतो, जुनं जाऊ द्या, राहुल गांधींना ह्यांनी प्रस्ताव दिलेला आहे, आज सकाळपर्यंतची गोष्ट आहे, हा Video आता तुमच्या समोर येईल तोपर्यंतची गोष्ट आहे. विरोधी आघाडीतल्या 7 खासदारांनी शपथच घेतलेली नव्हती.
आत्ता हे चालू असताना समजा जर काही त्यांनी तातडीनं संसद गाठून शपथ घेतली असेल तर गोष्ट वेगळी. त्याचा तोटा असा होतो की जी सभापतीची निवड आहे ते पण आता थोड्या वेळामध्ये समोर येईल. ज्यांनी शपथ घेतली ते सगळेच त्याला मतदान करू शकतात, म्हणजे यांची 7 मतं आपोआपच कमी झाली. तुम्ही त्या सभापती पदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक लढणार, तुम्ही उमेदवार जाहीर केलाय, मग तुमचं काम आहे ना सगळेच्या सगळे तुमचा जो काही आकडा आहे तो तुमच्या पाठीशी असावा म्हणून. यापूर्वी सुद्धा मी 2018चं उदाहरण देतो. राहुल गांधी विरोधी पक्षात होते म्हणजे, आणि तेव्हा अविश्वासाचा जेव्हा ठराव आला तेव्हा तुम्हाला ती जी फ्लोअर मॅनेजमेंट नावाचा जो शब्द आहे, तुमच्या बाजूचे खासदार प्रत्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित राहणे, किंवा यापूर्वी राज्यसभेमध्ये पण असं झालेलं आहे की विरोधकांना फ्लोअर मॅनेजमेंटच जमलेली नाही. स्वतःकडे स्पष्ट बहुमत नसताना सुद्धा भाजपनी तेव्हा अतिशय महत्त्वाचे कायदे राज्यसभेमधून अलगद काढून घेतले. आता ह्या सगळ्या गोष्टी राहुल गांधींच्या कक्षेच्या बाहेर आहेत. दुसरा जो अतिशय गंभीर मुद्दा ज्याला मी ओझं म्हणतोय की विरोधी पक्ष नेतेपदाला कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे, त्याला एक प्रोटोकॉल आहे, त्याचं ऑफिस आहे, त्याला इतकं मोठं म्हणजे जवळजवळ कॅबिनेट मंत्री किंवा अगदी पंतप्रधानाच्या बरोबरच तुम्ही त्याला सगळं हक्क देऊन ठेवलेले आहे. राहुल गांधींची अडचण अशी आहे की ते अनार्की म्हणजे अचानक त्यांना काहीतरी सुचतं ते कृती करायला जातात, असं नाही जमत. तुम्हाला तुमचे दौरे कुठे आहेत ते आधी सांगावं लागतं, तुम्हाला तुमचं जाणं येणं, तुमच्या वेळा ह्या सगळ्यावरती बंधनं येतात, तुम्हाला तो प्रोटोकॉल पाळावा लागतो. असं मधूनच उठून परदेशामध्ये जाता येत नाही जसं ते आधी जात आलेले, आत्तापर्यंत जात आलेले आहेत. म्हणजे आता राहुल गांधींना इकडून दिसत असताना ते काहीतरी काय जबाबदारीचं काहीतरी मुकुट माथ्यावरती ठेवलेलं आहे, पण ते काटेरी मुकुट आहे. ह्याच्यातली जी जबाबदारी आहे स्पष्टपणे नीट बोलणे, व्यवस्थित मुद्देसूद तिथं काहीतरी मांडणी करणे, चिकाटीने तिथे प्रत्यक्ष बसणे, उपस्थित राहणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि तीच बऱ्याचदा निभवताना राहुल गांधी दिसत नाही. मागच्या वेळेसचं पण हे उदाहरण आहे की तुम्ही संसदेमध्ये नियमितपणे हजर, म्हणजे त्या काय म्हणता येईल त्याला संरक्षण विषयक समितीचे सदस्य राहुल गांधी होते आणि त्याच्यातल्या कितीतरी बैठकांना ते हजरच राहिले नाहीत. आणि जेव्हा हजर राहिले तेव्हा अपसेट माइंड सारखं त्यांना, कारण की मागच्या बैठकीतलं काय लक्षात यायचं नाही, मग त्या अनुषंगानं काही मांडणी केली आणि पुढच्या बैठकीतलं ठरवायचं, यांच्या डोक्यात काहीच नाही. हे तेव्हाच्या सदस्यांनी नोंदवलेला आहे हा आक्षेप की राहुल गांधी एक तर आले नाहीत बैठकीला आणि आले तर त्यांना काही लक्षात येत नाही काय चालू आहे ते, त्याच्यामुळं आम्ही ते ओझं असं म्हणतो आहे. उसंतवाणी, राहुलला ओझे जबाबदारीचे विरोधी पक्षाचे नेतेपद.
पदा संगतीने येतो लवाजमा, कारभारनामा शिष्टाचार. पदाला हविया बोलण्याची शिस्त, राहुलची भिस्त खोट्यावरी. चौकीदार चोर आरोप हवेत, पुरावे हवेत बोलताना. धोरण चातुर्य हवे सारे स्पष्ट, त्याच्यासाठी कष्ट लागतात. नाही चालणार विदेशी पळणे, नियम पाळणे सक्तीचे ते. कांत राहुलने ठेवावी जाणीव, उरोना उणीव धोरणात, उरोना उणीव धोरणात. राहुल गांधी यांच्यावरती आता ही जबाबदारी आहे. तुम्ही विरोधी पक्ष नेतेपद स्वीकारलं म्हणजे संसदेमधला तुम्ही दुसरं जे चाक आहे, सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन चाकावरती ही आपली लोकशाहीचा रथ चालतो. दुसऱ्या चाकाची जबाबदारी आता तुमच्यावरती आहे. सगळी ती फ्लोअर मॅनेजमेंट विरोधी पक्षांची करायची आहे. इतक्या मोठ्या संख्येमध्ये तुमच्याकडे तुमच्या हाताशी खासदार आहेत, तर तुम्हाला या सगळ्याचा नीट वापर करण्यासाठी म्हणून जे काही सगळं करावं लागेल, हे फक्त सल्लागारांवरती अवलंबून राहून चालत नाही. तुमचे जे काही सहकारी तुमच्या हाताशी तेव्हा देण्यात येतील या सगळ्यासाठी, त्याच्यावरती अवलंबून राहून चालत नाही. तुमचं स्वतःचं प्रेझेन्स ऑफ माइंड, उत्स्फूर्तपणा, प्रत्यक्ष त्या त्या क्षणी ते सुचणे किंवा तो एखादा मुद्दा सत्ताधाऱ्यांवरती उलटवणे किंवा प्रत्यक्ष बऱ्याच वेळा जेव्हा मतविभागणी, डिव्हिजन ऑफ वोट मागण्यात येतं, तेव्हा आपली संख्या तिथं सगळी उपस्थित आहे की नाही. आता तर अशी परिस्थिती की एकेका मताला तिथं आता अडचण येऊन बसणार आहे. म्हणजे अक्षरशः विरोधक सत्ताधारी तुमचा फायदा घेऊन तुमची संख्या कशी येईल काय पाहून तेव्हा ते काही त्यांच्या सोयीचे विधेयक जेव्हा मांडतील तेव्हा तुमच्याकडे काय उत्तर असणार आहे. जसं मी आत्ता उदाहरण तुम्हाला सांगितलं की 7 खासदारांनी कालपर्यंतची शपथ, म्हणजे आज सकाळचं आता समोरील अजून मुद्दा, कालपर्यंत शपथच घेतलेली नव्हती खासदार पदाची. ह्या सगळ्या गोष्टीचं म्हणून ते मी ओझा असा शब्द वापरलेला आहे. आपण लोकशाहीसाठी अपेक्षा करूयात की राहुल गांधी ही सगळ्याची जाणीव ठेवतील आणि कुठली उणीव राहू देणार नाहीत. लोकशाहीच्या भल्यासाठी म्हणून विरोधी पक्ष बळकट असावा अशी जी अपेक्षा होती ती पूर्ण होताना दिसते आहे. राहुल गांधी यांना विरोधी पक्ष नेतेपदासाठी शुभेच्छा आणि त्यांनी जनहितासाठी म्हणून त्यांच्या या पदाचा वापर करावा अशी अपेक्षा. इथेच थांबूया. धन्यवाद.